तर स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर मोठी खुशखबर आणि आनंदाची अपडेट आहे. मी दोन दिवसाआधी तुम्हाला सांगितलं होतं की या बारा ते तेरा तारखेच्या दरम्यान शंभर टक्के वितरण होण्याची शक्यता आहे. मी तुम्हाला दोन दिवसाआधीच त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. वितरण म्हणजे काय, तर बघा, डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता, डिसेंबर महिन्याच्या अठराव्या हप्त्याचा वाटपाला आजपासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. यापैकी काही बहिणींच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये तीन हजार रुपये यायला सुरुवात झालेली आहे आणि काही बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये यायला सुरुवात झाली. मग आता तुम्ही म्हणाल की डिसेंबर महिन्याचा हप्त्याचा वाटप सुरू आहे, मग तीन हजार रुपये कोणत्या बहिणींना आले, ते सुद्धा मी तुम्हाला दोन्हीही पुरावे म्हणजे पंधराशे रुपये आल्याचा पुरावा आणि तीन हजार रुपये आल्याचा पुरावा, नेमके तीन हजार रुपये कोणत्या बहिणींना येत आहे ते सुद्धा सांगणार आहे. कारण भरपूर दिवसापासून तीन हजार रुपये मिळणार, तीन हजार रुपये मिळणार ही सुद्धा बातमी जी आहे ते बॅनरच्या मार्फत व्हायरल होत होती. पण बघा, सर्वात आधी हा पुरावा पहा, एस एम एसचा स्क्रीनशॉट सर्वात आधी पहा, तुम्हाला दाखवतो. पोस्ट बँकेमध्ये बघा, डीबीटी गव्हर्नमेंट पेमेंट तीन हजार रुपये क्रेडिट, तीन हजार रुपये क्रेडिट, तारीख सुद्धा तुम्ही पाहू शकता. आजची तारीख तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस, तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस पोस्ट बँकेमध्ये पोस्ट बँकेमध्ये तीन हजार रुपये जमा झाले. तर आता पोस्ट बँकमध्ये तीन हजार रुपये कशाचे जमा झाले सर्वात आधी तुम्हाला सांगतो. ज्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आलेला नव्हता त्या बहिणींना आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता एकत्र आलेला आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता त्या बहिणींना एकत्र आलेला आहे. जानेवारी महिन्याच्या हप्त्याचा वाटप झाला नाही. या ठिकाणी जानेवारी महिन्याचा हप्त्याचा वाटप नाही. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता त्या बहिणींना एकत्र आला, कारण त्या बहिणीचं पोस्ट बँकेचं अकाउंट नोव्हेंबर महिन्यामध्ये डिॲक्टिव्हेट झालं होतं, म्हणजेच क्लोज झालेलं होतं. का तर केवायसी झालेली नव्हती, त्यामुळे आता त्या बहिणीला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता एकत्र आला आहे. स्क्रीनशॉट मी तुम्हाला दाखवत आहे. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, स्क्रीनशॉट तुम्हाला स्पष्ट दिसत आहे. पोस्ट बँकेचं अकाउंट या ठिकाणी बघा, पोस्ट बँकेचं अकाउंट आणि पेमेंट फेल कशामुळे, तर अकाउंट क्लोज झाल्यामुळे. अकाउंट क्लोज झाल्यामुळे पेमेंट कॅन्सल झालं. पण तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला हे पेमेंट फेल झालेलं होतं. अकाउंट क्लोज झाल्यामुळे त्या बहिणींनी केवायसी केली पोस्ट बँकेमध्ये, परत या दहा दिवसामध्ये अकाउंट सुरू झालं आणि आता जेव्हा वाटप सुरू झालं तर तीन हजार रुपये एकत्र डिसेंबर आणि नोव्हेंबर महिन्याचे त्या बहिणींना एकत्र मिळाले. तर बघा, तीन हजार रुपये सुद्धा आलेले आहे ज्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळाला नव्हता, कारण अकाउंट क्लोज होण्याचं कारण होतं केवायसी रिजेक्ट झाली नव्हती, अर्ज रिजेक्ट झाला नव्हता, त्यांचं अकाउंट केवायसी मुळे बंद झालं होतं. तर आता एका वेळेस त्या बहिणीला तीन हजार रुपये पूर्ण आले. त्यानंतर बघा, पंधराशे रुपये एसबीआय बँकेमध्ये म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळाला होता, त्यामुळे आता डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता सुद्धा आला आहे. एसबीआय बँकेचा एस एम एस आहे आणि एसबीआय मध्ये बघा डीबीटी गव्हर्नमेंट पेमेंट पंधराशे रुपये क्रेडिट आणि तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस. क्लिअर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. एसबीआय बँकेचा मेसेज आहे, वाटप सुरू झालेला आहे. दिवसभरामध्ये तुम्हाला जर पैसे आले नाही तर येणाऱ्या एक ते दोन दिवसामध्ये शंभर टक्के तुम्हाला सर्व बहिणींना पैसे येणार. आता एका दिवसातच सर्व बहिणींना पैसे येणार नाही. आज वाटप होईल, संध्याकाळी तुम्हाला पैसे येऊ शकतात, रात्री येऊ शकतात. उद्या एक दोन दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळाला असेल तर पंधराशे रुपये जमा होणार. आणि पोस्ट बँकेचं अकाउंट जर तुमचं बंद झालं असल्यामुळे तुमचे पैसे थांबले असेल तर मग तीन हजार रुपये तुम्हाला एकत्र येऊ शकतात. अर्ज जर रद्द झाला असेल, केवायसी मुळे अर्ज रद्द झाला असेल तर मग डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळणार नाही. तर बघा, पुराव्यासहित तुम्हाला सांगितलं. पोस्ट बँकमध्ये तुमचे जर अकाउंट असेल आणि त्याबद्दल जर काही प्रश्न तुम्हाला असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.